नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता अनिकेत विश्वासराव याची घटस्फोटित पत्नी स्नेहा चव्हाण हिने गेल्या वर्षी 10 नोव्हेंबर रोजी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधली होती. मानस असे स्नेहाच्या नवऱ्याचे नाव आहे. घटस्फोटानंतर अभिनेत्रीने पुन्हा एकदा आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात केली. अशातच आता स्नेहा व मानस यांच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि या निमित्ताने स्नेहाने त्यांचे काही फोटो शेअर करत एक पोस्टही लिहिली आहे. यामध्ये ती म्हणते, एक वर्षाच्या आठवणी, अनुभव, दररोज एकमेकांना अधिकाधिक जाणून घेणे, एकमेकांकडून शिकणे, काहीही असो एकमेकांना स्वीकारणे आणि प्रेम करत राहणे. मी तुला निवडतो, मी तुला निवडतो आज आणि दररोज. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, अशी पोस्ट स्नेहाने केली आहे. दरम्यान अनिकेत विश्वासराव बरोबरच्या घटस्फोटानंतर अभिनेत्री स्नेहा चव्हाणने पुन्हा एकदा आपलं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात केली आहे. या संपूर्ण प्रवासात तिला तिच्या कुटुंबियांनी मोठी साथ दिली आणि आता स्नेहाच्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं आहे.